बदलत्या वेळेनुसार धार्मिक अस्मितेच्या कितीही व्याख्या बदलल्या, जात धर्म यांच्याबाबत कितीही कट्टरता दिसायला लागली, तरीही महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाचं पेरलेलं बीज राज्यात समतावादी वातावरण नेहमीच निर्माण करतं आणि म्हणूनच कदाचित पंढरीला जाणाऱ्या वारीची एक वेगळी ओळख आहे. वारीची ओढ आणि तिच्याबद्दलचा एक विलक्षण आदर प्रत्येकाच्या मनात आहे. त्यामुळेच प्रत्येक वर्षी खेड्यापाड्यातून अगदी पेरणीच्या दिवसांमध्ये, पिकांची काळजी घेणाऱ्या दिवसांमध्ये पिकाला आईसारखं जपणारा शेतकरी त्या पिकांना बाजूला ठेवून आपली पावलं पंढरीच्या दिशेने वळवतो आणि पावले चालती पंढरीची वाट या गाण्यांच्या सुरांचा कानावर वर्षाव व्हायला लागतो. टाळ मृदुंगाचा नाद, पांडुरंगाचा जयघोष आणि पावली खेळण्यात तल्लीन असणारा वारकरी हा अध्यात्माचा कधीच स्पष्ट न करता येत अनुभव आहे. ज्या वारीची वारकरी वर्षभर वाट पाहतात ती वारी नेमकी कशी सुरू झाली या संदर्भात देखील तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, म्हणून त्याबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. Maharashtra ही संतांची भूमी आहे. संतांच्या विचारांची शिदोरी लाभलेल्या या भूमीत माऊलीची भक्ती करता यावी ही एक मनीषा मनात ठेवून अनेक वर्षांपासून वारीची परंपरा अविरतपणे सुरू आहे. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेचा एक महत्त्वाचा अविभाज्य घटक म्हणजे ही वारी. खरं तर ही वारी म्हणजे फक्त एक तीर्थयात्रा नाहीये. पायी पायी चालत पंढरपूर गाठायचं हा एक केवळ प्रवास नाहीये, तर ही वारी एक आध्यात्मिक प्रवासाची, माणुसकीच्या मूल्यांची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक समानतेची. म्हणजे ही वारी जशी जितकी आध्यात्मिक आहे तितकीच ती सामाजिक आणि सांस्कृतिक देखील आहे. संत ज्ञानेश्वर यांच्या वडिलांनी या वारीची सुरुवात जवळपास 800 वर्षांपूर्वी केली होती. या वारीची परंपरा जवळपास 13व्या शतकात संत ज्ञानेश्वर यांनी सुरू केली असं मानलं जातं. वयाच्या फक्त 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिणाऱ्या संत ज्ञानेश्वरांनी आपल्या भावंडांसोबत पंढरीच्या वारीच्या परंपरेला एक दिशा देण्याचं काम केलं. त्यानंतर संत तुकाराम महाराज यांनी 17व्या शतकामध्ये आपल्या पालखीच्या रूपात या वारीला सामाजिक चळवळीचं स्वरूप दिलं. धर्मसत्तेतले अनेक गणित संत तुकाराम महाराजांनी बाजूला काढून एक वेगळा आध्यात्मिक मार्ग जनतेसमोर ठेवला होता. तेव्हा वर्णव्यवस्थेत आणि कर्मकांडामध्ये अडकलेल्या समाजाला या संतांनी भक्तिमार्गांनी एक नवा उद्देश दाखवला आणि त्यातलाच एक उत्तम उदाहरण म्हणजे ही वारी. वारीची ही परंपरा नंतर 1685 मध्ये संत तुकाराम महाराजांच्या धाकट्या मुलाने म्हणजेच नारायण महाराजांनी पालखी परंपरेची सुरुवात केली. वारीमध्ये प्रमुख दोन पालख्या असतात. संत तुकाराम महाराज यांची देहूतून तर संत ज्ञानेश्वर माऊलींची आळंदीतून ही पालखी निघते. सुरुवातीला संत ज्ञानेश्वरांच्या पादुका संत तुकारामांच्या पादुका एकत्र पालखीतून ठेवून वारी सुरू केली गेली होती. वारीला पालखीची जोड देण्याचं काम तुकाराम महाराजांचे पुत्र नारायण बाबा यांनी केले. नारायण बाबांकडे त्या काळातील वारकरी संप्रदायाचं नेतृत्व होतं असं म्हटलं जातं. अर्थातच तुकाराम महाराजांचे पुत्र म्हणून त्यांना सगळीकडे मान मिळत होता. छत्रपती राजाराम महाराज, शाहू महाराज व मराठा सेनापती सरदारांनी त्यांचे चांगले संबंध होते. त्या आधारावर त्यांनी लहान देहू देवस्थानाचे रूपांतर मोठ्या संस्थानामध्ये केले आणि देहूला वारकरी संप्रदायाचं मुख्य केंद्र बनवलं.
नारायण बाबांच्या हाती जेव्हा त्या देवस्थानाची सूत्र आली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की वारकऱ्यांना तुकोबांची कमतरता भासत होती. अर्थात प्रत्येकाच्या मनात तुकोबांच्या आठवणी तशाच होत्या. ज्ञानोबा तर हे वारकरी संप्रदायाचं प्रेरणास्थानच होते. हा सगळा विचार करून नारायण बाबांच्या डोक्यात एक विचार आला की आपण दिंडी घेऊन प्रत्येक वर्षी पंढरीला जातो, तर मग ही वारी ज्ञानोबा आणि तुकोबांच्या बरोबर का करू नये? हे दोन्ही संत शरीराने आपल्यासोबत नसले तरी त्यांची शिकवण आठवण आपल्यासोबत असू शकते. आणि त्याच विचारानं पालखी सज्ज करून तिच्यामध्ये तुकाराम महाराजांच्या पादुकांची प्रतिष्ठा केली जाते. ती पालखी मरवत ते आळंदीला गेले आणि तिथं त्याच पालखीच्या ज्ञानोबांच्या पादुका ठेवल्या. पुढे नारायण बाबांच्या नंतर देखील वारी पालखीची ही परंपरा अशीच चालू राहिली. पण साधारण 1832च्या काळात देहू संस्थानाचे मालक असलेल्या तुकोबांच्या वारसदारांमध्ये भाऊबंदकी सुरू झाली. अर्थात त्या भाऊबंदकीचा परिणाम वारीवर येऊ शकतो ही गोष्ट लक्षात आल्यावर काही ज्येष्ठ लोकांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळा आळंदीहून स्वतंत्रपणे न्यायला सुरुवात केली आणि अर्थात संत तुकारामांची पालखी देहूतून पंढरपूरला निघू लागली. याचा परिणाम असा झाला की ते पाहून इतर संतांच्या पालख्या देखील त्यांच्या त्यांच्या गावातून निघायला लागल्या. संत ज्ञानेश्वरांची पालखी आळंदीहून निघते आणि त्यानंतर पुणे, सासवड, जेजुरी, लोणंद, फलटण, माळशिरस, शेगाव, वाखरी मार्गे पंढरपूरला जाते. संत तुकारामांची पालखी देहूतून निघते आणि आकुर्डी, पुणे, लोणी काळभोर, यवत, बारामती, इंदापूर, अकलूज, वाखरी मार्गे पंढरपूरला जाते. अर्थात आपल्याला माहितीच आहे की या सगळ्या मार्गावर वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम केला जातो. जिथे मुक्काम असतो तिथे वारकऱ्यांसाठी जेवणाची आणि झोपण्याची व्यवस्था केली जाते. साधारण 21 दिवसांचा प्रवास करून दोन्ही पालख्या पंढरपूरला आषाढी एकादशीच्या दिवशी पोहोचतात. त्यामुळे या वारीला आषाढी वारी असं देखील म्हटलं जातं. वारीच्या दरम्यान अनेक सांस्कृतिक गोष्टी अनुभवल्या जातात. संस्कृती, परंपरा आणि कला यांचा सुरेख संगम देखील अनेक वारकरी येथे अनुभवतात. त्यामुळे ही वारी सांस्कृतिक मूल्य जपण्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाची ठरते. 1830ला हरिभक्त पारायण शेठ रामचंद्रबुवा चाफेकर यांनी पहिल्यांदा संत तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून पंढरपूरकडे निघण्याची परंपरा सुरू केली होती. त्यानंतर ही परंपरा दरवर्षी सातत्याने चालू राहिली. 1960च्या नंतरच्या काळात राज्य सरकार आणि अनेक सेवाभावी संस्था या वारकरी व्यवस्थापनात सहभागी व्हायला लागल्या. संतांनी लिहून ठेवलेल्या एका एका ओळीचा अर्थ या वारीमधून अनुभवता येतो. एकमेका सहाय्य करू अवघे करू सुपंथ या ओळीचा तर साक्षात्कारच या वारीत होतो. फक्त महाराष्ट्रात नाही तर बाहेरून राज्यातून देखील वारी निघते. हजारो वारकरी या वारीत असतात. ही वारी कशी निघते, वारीत नेमकं काय घडतं, काय काय साक्षात्कार होतात, मनाला प्रेरणा, प्रसन्नता, शांतता देणाऱ्या अनेक गोष्टी वारकऱ्यांना इथे मिळतात आणि इथं मिळालेली ऊर्जा कष्टकरी, कामगार आणि शेतकरी वर्षभर पुरवतात. हीच या वारीची खरी गंमत आहे. तुम्ही स्वतः कधी वारीला गेलेले आहात का? जर गेलेले असाल तर तुमचा वारीबद्दलचा अनुभव काय होता आणि जर वारी अनुभवली असेल तर वारीबद्दलची कोणती गोष्ट तुम्हाला आकर्षित करते हे कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास खूप खूप धन्यवाद.